आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाहीये. घरकुल योजना गरिबी निर्मूलन आहे, स्वस्त धान्य दुकान घरकुल योजना आहे, पूरग्रस्तांना मदत करणं गरिबी निर्मूलन आहे, असे हजारो कार्यक्रम चालू आहेत गरिबी निर्मूलनाचे. आरक्षण हा सत्तेमधला वाटा आहे आणि सत्तेमधला जर वाटा ही जर व्याख्या बाबासाहेबांची आहे, हे फक्त प्रतिनिधित्व नाही, आमचा सत्तेतला वाटा आहे. त्यामुळे ते आर्थिक निकषावर आमचा वाटा असावा हे ठरवायचा अधिकार तुम्ही कोण? आम्ही ठरवू. आणि हिस्टॉरिकली आम्ही या संविधानाला मान्यता यामुळे दिलेली आहे की आम्हाला हे अधिकार जे मिळालेले आहेत हे संवि घटनादत्त आहेत, संविधानिक आहेत. सुप्रीम कोर्ट सुद्धा ते हिसकावून घेऊ शकत नाही. सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये पार्लमेंटनं काय केलेलं आहे, बीजेपीच्या सरकारनं जे अधिकार संपवायचे ते अधिकार सुप्रीम कोर्टाकडे दिले, हे संपवा तुमच्या मार्फत, कारण जर जनमत बीजेपीच्या विरोधात जाऊ नये म्हणून ते सुप्रीम कोर्टाच्या मार्फत या सगळ्या गोष्टी करायला लागले. आणि आर एस एस आणि बीजेपीचे लोक हे सुप्रीम कोर्टाच्या आता जर बघितलं, गवई गवईंना ते आर्थिक निकषाचा आकडा म्हणले, गवईने त्या जजमेंटमध्ये म्हणले की जनरेशन एका जनरेशनला आरक्षण मिळाल्यानंतर दुसऱ्या जनरेशनला मिळालं नाही पाहिजे. त्या गवईंच्या आई आर एस एसच्या कार्यक्रमाच्या निमंत्रित असतात. हे सगळं जे रिलेशन जर बघितलं त्या सगळ्या I R S S प्रायोजित घटना घडत आहेत. आर एस एसनं त्यांचा माणूस ठेवलेला आहे. शेतामध्ये शेतकरी पक्ष्यांनी चारा खाऊ नये म्हणून बुजगावणं उभं करतात. पक्ष्यांना वाटतं बुजगावणं आहे, माणूस आहे पण तो असतो बुजगावणं. आम्हाला वाटतं सुप्रीम कोर्टाचा मेन जे आमचा आहे, अरे ते बुजगावणं आहे. ओबीसीना वाटतं आमचा प्रधानमंत्री आहे, अरे ते बुजगावणं आहे. आदिवासींना वाटतं आमचा राष्ट्रपती आहे, अरे ते बुजगावणे आहेत. हे सगळे बुजगावणे उभा केलेत आणि आमच्याच मार्फत मात्र म्हणजे जंगल तोडायला कुऱ्हाडीचा दांडा जे असते, कुऱ्हाडीचा दांडा जर नसेल लाकडाचाच, आणि त्या लाकडाच्या दांड्यालाच वापर करून जंगल तोडलं जातं. हे आमचे दांडे आहेत. राष्ट्रपती असेल, प्रधानमंत्री असतील आणि सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश असतील, हे सगळे बुजगावणे आहेत आणि कुऱ्हाडीचे दांडे आहेत जे आमच्याच विरोधात आचरण करतात.